राम राम भावानो बहिणीनो, शुभ सकाळ. हा.
शुभ सकाळ भावा बहिणींना सगळ्यांना. हे बघा, आमची आता सकाळ झाली बरं का. दिवसाची सुरुवात ही अशी होती. गायांचं काम आवरलं, दुधा काढले, अन आता आंघोळी झाल्या, त्यांची झाली, माझी झाली. दाद्या कॉलेजला गेला. अक्काची दाखवा ना, अक्काची आंघोळ होऊन देवपूजा चालली आहे.
अक्का, काय चालू आहे?
देवपूजा करते ना भाऊ.
देवपूजा करती.
हा.
हा.
अक्काची देवपूजा चालू आहे. अक्का, आज लय लवकर आवरलं.
आज गुरुवार नाही का?
आज गुरुवार आहे म्हणून लवकर आवरलं का?
मग.
देवाला जायचंय का?
हा.
कुठं?
दत्त बाबाला, साईबाबाला.
असं का?
हा.
मग काय, दत्त बाबाला साईबाबाला जायचं अजून?
मग नाही भाऊ कुठं.
मग नाही बा कुठं.
<laughs> मावल्याला नाही जायचं का?
नाही.
नाही का?
मावलाला असं कधी नाही, मंगळवार असं असल्यावर.
असं आहे का?
असं आहे का?
हा.
घ्या भावा बहिणींनो, या चहा प्यायला. बघा, चहा उकाळा, चहा खारी खायची आहे.
हे नुसतं दुधाचा चहा आहे रे.
हा मग.
हा, अरे वा.
अहो, हे काय ते शिळं दूध आहे. हे आत्ताचं दूध आहे. ते शिळं दूध आहे, हे आत्ताचं दूध आहे. मला ताज्या दुधात चहा नाही आवडत.
हा का? तुला चांगलं चांगलं लागत बो खायला.
तर अहो, ते ना तापलेलं नाही राहत ना, मग फेसाळ होतो चहा. मग शिळ्या दुधात चहा भारी लागतो, एकदम खरखसट लागतो.
हा.
आणि त्याच्यात खारी पण खायची मला, ती खारी घेतलेली, खारी खायची आता मला.
हा. हा का?
भूक लागल्या झालं हो खरं.
हा.
भूक लागली सकाळी सकाळी. शेण उचलाले, शेण दादानं उचलले, मी आज झाडून घेतलं, अन दूध काढले, भांडे घासले दुधाचे सारे, त्याच्यामुळे मला भूक लागली जरा.
असं आहे का?
मग आता खारी खाणार आहे मी.
हा हा.
या भावा बहिणींनो खारी खायला. दोन प्रकारच्या खाऱ्या आहे, एक
हा. हा, ते 50 बाऱ्या दाखवल्या तो. तर भावांनो बहिणीनो, असं सकाळचं आमचं असं घरापासलं वातावरण आहे.
अहो
हं? तर या व्हिडिओ पाहत राहा, आहे की नाही? हां.
कंटिन्यू करा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हा. हा. तर मग आता आलो एक गावात दूध घेऊन. दूध घेऊन आलो आणि डेअरीवरती थांबलो. हे आमचे मित्र आणि ही आमची ग्रामपंचायत. हा, तुम्ही नाव वाचू शकता त्याच्यावरती पहा, ग्रामपंचायत ग्राम सचिवालय टाकळी भवान.
ही माणसं घ्या ना आमची.
आमचं गाव टाकळी भवान. मग अजून तिथं हे चाललंय एवढं. डेअरीवाल्याला काय दूध घ्याय ना लवकर आपलं. तर त्याला म्हणलं दूध घे बाबा लवकर.
काहीतरी खेळ खंडोबा करणार ती.
हा, हे काय ऐका ना बुवा.
पहिलवान कसा?
घ्या आपलं दूध घ्या. काय कॅन नाही काय आज?
आईला मिक्स झालं पाहिजे बरं का. बर बर, चालेल चालेल. राम राम भावानो, आताच दूध टाकून आलो डेअरीत. हां, इथं चपात्या चालू आहे आणि तव्यावर चपाती टाकून इथं जेवायला वाढलंय. आणि नानी काय करू राहिली, काय करू राहिली रे?
अहो पापड्या भाजायच्या आहे म्हणून पोह राहिले कोणत्या डब्यात पण सापडा म्हणते मला.
हां हा का, जाऊ दे मग, नसले सापडत तर नको, सापडत नसले तर कुठून भाजणार तू?
नाही ना भाजी ते ना, थांबा ना. आहे बापड्या म्हणे सापडा नसतं.
अरे रे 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 रे,
डागली ना ती. बघ बरं मग आता पहा बरं जळली ना ती.
जळाली चपाती. हा मग
<laughs>
काय उपयोग झाला त्याचा मग, एक चपाती जळाली.
जाऊ दे, मी खाईन.
बरं चला घ्या, जा जाऊन दे, नाही भाजणार पापडे आता ते, जाऊन दे, नको भाजू चल.
खावा येते ना. नको का? बरं जाऊ दे.
तर भावांनो बहिणीनो या जेवायला, चपाती आणि कोबीची भाजी आहे आज, कोल्ड वोल्डची.
या जेवायला. हा कोरडा कोबी आज.
हां
हा ना मग. मग आता पातळ केल्यावर तुम्हाला आवडत नाही.
हा
मला आवडत पातळ जर कोबी केला ना पातळ मस्त असा अंगापुरता रसा धरून आणि बाजरीची भाकर लय भारी लागत, पण तुम्हाला आवडत नाही तो.
हम्म हम्म हा ना,
म्हणून मग मी करीतच नाही तसा.
हा का,
कोरडा केला का बरं राहतं, मग भारी लागतो. मी खाऊन पाहते ना कसं झाला आणि खारट आहे.
हा हा हा. तर भावांनो बहिणींनो या जेवायला.
कोबीची भाजी आहे आणि चपाती.
हा या. हां तर घेतो आम्ही बी देवाचं नाव आणि करतो सुरुवात.
हम्म हम्म
भेट हा ना, त्यांना बोलव ना.
भारी झाला हो. भावा बहिणीनं या जेवायला. कोबी कशी केला माहिती का? अर्धा सगळं शेंगदाणे, डाळ टाकेल त्याला मुगाची, कोथिंबीर आहे, हळद आणि मीठ मिरची.
असं आहे का?
मसाल्याची भाजी आम्हाला आवडत नाही.
हम्म हम्म.
मसाला फक्त आम्ही काळ्या भाजीला वापरतो.
हा
पिवळ्या भाजीला मसाला वापरतच नाही, कारण नाना बोल तुमच्या आवडत नाही.
हा
आणि जळजळ होती छातीमध्ये जर जास्त मसाला खाल्ल्यावर.
असं आहे का? बर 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 बर, होती ना मग.
मग नाही होत का जळजळ? म्हणून मग बर.
बर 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 बर. तर भावांनो बहिणीनो निघालो पहा आता गाया घेऊन चरायला. हां आपला काय धंदा आहे तो, मस्तपैकी गाया चरायला घेऊन जायच्या. है की नाही? चला चला, है की नाही? ओके मध्ये चाललोय. त्यांना पाय खोट्याच घालावं लागत बरं का.
पायखुट्याच घालावं लागत आहे, कारण पायखुट्या म्हणजे हे असं बांधावं लागतं पायाला, नाही तर ते का अशा पळा द्या का बस, मग तुम्हाला अशा बसून नाही द्यायचं ते एका जागेवर, हे की नाही. तर पाहू आता पुढं पाहत राहा. भावांनो बहिणीनो, गाया वगैरे सगळं मस्तपैकी बांधल्यात आणि आता आलोय घरात. मला पाणी द्यायचं तर तीच पाणी पिऊ राहिली.
अरे मग ऐका तुम्ही, तुम्ही ना देवगडला जा लगेच आता आवर ग, जा देवगडला.
काय देवगड कुठं? अरे 30 किलोमीटर आहे इथून.
देव असू दे ना मग, जा ना मग देवगडला.
मग जायचं का रे?
मग
जाऊ ना, लय दिवसात गेलोच नाही खरंच आहे ना.
हा नाही ना, मग मागच्या आठवड्यात तर नव्हते गेले नाही का? दर गुरुवारी जात्या.
आज 8 दिवस आम्ही कुठं गेलो होतो अक्का?
सोनूच्या मम्मी पप्पाकडे नव्हतं गेलो का?
सोनूच्या मम्मी त्यांच्याकडे गेलो होतो ना, आज 8 दिवस झाले.
हा
अशा वक्त पोचलो होतो का? 3:30-4 ला पोचलो.
अशा वक्ता अशा वेळेला पोहोचलो होतो.
मग अशा वेळाला
वक्ता काय?
अहो मग आपण गावठी नाही का, मग असं आहे ना.
हा गावठी नाही का? मग काय करत जायचं का?
आवर आवर पटकन जा जा.
हा चालाव का?
हा
हा जा.
जायचं का मग?
मग गाडीला पेट्रोलला पैसे देणार आहे अक्का? मग देते ना?
देते ना, खरंच देते.
खरंच दी मग.
देवाला म्हणल्यावर देते मी, असं दुसरे कर नाही देणार.
हा आणि मटण आणायला?
नाही अजिबात नाही.
मग तर अजिबातच नाही.
मटण नाही, दारू नाही, हे विषय माझ्या पुढे काढायचाच नाही अजिबात नाही.
बर
देवाला जायचं असलं लगेच दिस मध्ये येणार.
मग
हा का?
हा बरं मग आवराव का?
हा
झाला ना मग जाऊ ना.
हा जा ना,
आवर मग, चल
बरं
आवरा पटकन.
चला येऊ जाऊन. तर भावांनो बहिणीनो, आम्ही येतो आता देवगडला जाऊन.
हा.
पुढं व्हिडिओ पाहत राहा तुम्ही. हा हा.
हा बघा.
तर मंडळी आम्ही आता निघालोय देवगड दर्शनाला, आपली आपली यंत्रणा घेऊन.
हा हा मग काय आता अक्का भरल्या जाऊन या देवगडला, मग निघावंच लागणार ना देवगडला.
हा हा
चाललंय मग फिरायला आता.
तर आम्ही आता निघालो देवगडला, इथून नेवासा, नेवाशावरून देवगड.
हम्म
हा व्हिडिओ पाहत राहा.
हम्म हा.
हा
<laughs>
तर मग निघालो गाडी घेऊन वांग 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 करीत देवगडच्या दिशेला. हा आणि कुठं मुलाचा पाऊस झालेला होता बरं का, पण मग गाडी चालवायला भारी वाटत होती. गाडी आपली नुसती वांग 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 वांग. तुम्ही पहा इकडं तिकडं सगळं हिरवंगार वातावरण आहे, लय भारी वातावरण आहे बरं का. आणि इथं आहे आमची ही प्रवरा नदी नेवाशाची. तुम्ही बघा ही नदी पण बघा आता कसं काय नदी पण आहे का नाही, भारी आहे का नाही. हा ही प्रवरा नदी आहे. तर तिच्या पुढे जाऊन <coughs> प्रवरा संगम या ठिकाणी त्याचा संगम होतो बा.
रस्ता.
अशा पद्धतीनं आम्ही आता नेवाशात घुसलो. या पूल हा लय आठवणी.
मग झालं का दर्शन?
हा, दर्शन झालं भारी, इतकं मस्त शांतता दर्शन झालं. लय गर्दी नाही, काय नाही, मस्त दर्शन झालं इकडं.
हा ना?
हा.
कसं वाटलं दर्शन करून?
लय भारी वाटलं तिथं आल्यावर, इतकं भारी वाटत ना, शांतता पण असं म्हणजे हुरूप येतं बा तिथं गेल्यावर, असं मन असा आनंद होतो लय.
हा ना?
लय भारी वाटत देवगडला.
आपण यायचो पहिलं दर गुरुवारी ना?
मग आता परत येणार आहे आपण परत पहिल्याच्या याच्यासारखं परत.
आम्ही पहिलं दर गुरुवारी यायचो.
हा.
आता काय झालं, ते पायाचं ऑपरेशन झाल्यानंतर येत नव्हतो.
हम्म.
आता थोडं बरं वाटतं, पण आता परत यायला चालू करायचं आहे.
परत यायचंय, पण मग परत ऑपरेशन करायला सांगितलेलं, ते क्लिअर झालं का मग परत
दर गुरुवारी यायला सुरुवात करायची.
दर गुरुवारी यायचंय, भारी पण वाटतं. आणि बाप्पाला आल्यावर देव दिवस लय भारी जातो, लय भारी जातो.
हा का? तर भावांनो बहिणींनो, व्हिडिओ बघून आजचा दिवसभराचा ब्लॉगिंगचा व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्की कसं वाटलं नक्की सांगा.
नक्की सांगा.
हां, सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.